तुम्ही जबाबदार व्यक्ती पुढे यायचं. 2 मिनिटं थांबा, मला एकच बोलू द्या. तुम्ही गेल्या वेळेचा तपास काय केलाय? सागर आला होता इथं, दाखवून द्या तुम्ही. तपास सांगा, तपास सांगा, सांगा. सागर इकडे रे. सागर इकडे, सागर आवाज बंद, आवाज बंद. सागर इकडे, सागर, सागर इकडे.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अन्यायाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच.
सद्यस्थितीला सातारा पोलिसांच्या ताब्यात तो नराधम आहे, त्याची चौकशी चालू आहे. परंतु मागील काही वर्षापूर्वी अशाच प्रकारची जी घटना आहे ती त्याच नराधमाने केल्याचा आरोप आहे तो ते कुटुंबीय असतील किंवा गावकरी त्यांच्या माध्यमातून होत आहे. दरम्यान काही वर्षापूर्वी हाच नराधमाने एका मुलीवरती अत्याचार केला आणि ती मुलगी एका महिन्यासाठी बेपत्ता झाली आणि त्याच मुलीचा मृतदेह आहे तो गावातल्या एका विहिरीमध्ये सापडला. त्याच्यामुळे संपूर्ण गाव आहे ते गावाचा रोष आहे या नराधमाने येताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच नराधमाने गेल्या 4 दिवसापूर्वी ही घटना घडवून आणली आणि ही घटना घडवली. त्याच्यामुळे संपूर्ण जो रोष हा गावकऱ्यांनी त्याच्यावरती केला आणि त्याच्या घराची तोडफोड देखील या संपूर्ण घटनेमध्ये झाली आपल्याला पाहायला मिळाली. आत्ता सद्यस्थितीला तो नराधम पोलिसांच्या ताब्यात असून त्याची चौकशी आहे ती पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच गावकरी आणि कुटुंबियांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की त्याला मोठ्यात मोठी शिक्षा, फाशी शिक्षा व्हावी अशी जी एकूणच मागणी आहे ती या गावकरी आणि कुटुंबियांच्या वतीने होताना आपल्याला पाहायला मिळते. ओंकार सोनाले, NavaRashtra, Satara.
मला शेवटची तर बघायलाच नाही मिळाली. मी शाळेत जाताना माझ्या संग बाय बाय जेवली, माझ्याबरोबर बाय बाय केला आणि शाळेत गेली निघून. मग घरी येऊन मला फोन आला, घरी ये, घरी ये. शेवटची मला माझी मुलगी सुद्धा बघता मिळाली नाही. तिच्या पप्पांनीच तिला बघितलं आणि दवाखान्यात नेलं.
घटना काय होती संपूर्ण? तो त्या दिवशीचा दिवस होता, शुक्रवार होता. कशा पद्धतीने दैनंदिन तिथं दिनक्रम होता, काय सांग?
नेहमी सारखे उठून आंघोळ आंघोळ नाश्ता वगैरे सगळं करून अभ्यासाचा पेपर लिहिला, डबा भरला, माझ्याबरोबर जेवली. मला जाताना शाळेत म्हणते मी जाते, पेपर आहे मराठीचा, पेपर बघून लिहिला मोबाईलवर काढून आणि म्हटली जाते, 2ला पेपर सुटणार आहे. आमच्यापाशी पप्पा आहे ना, तर म्हणली आहे ते पप्पा, मी रानात जाणार आहे सांगून गेलेली. आल्यानंतर मला फक्त कपडे बदलायचे, पप्पांना घेऊन जेवायचं, बसायचं, नेहमीच आपल्या रोजचं तिला सगळं सांगूनच जायची. आणि तिनं तसंच आपल्या नेहमीप्रमाणे सांगितले, कपडे बदला, घरी आली.
तुम्हाला कधी समजलं ती घटना घडली?
मला फोन आला रानात तिच्या पप्पांचा, अगं तू घरी ये, घरी ये, दीदीला आपल्या चक्कर आली. त्यांना पण नीट सांगता येणार की काय झाले. तर मी त्यांनी गाडी होती, 10 मिनिटातच मी घरी आली. तोपर्यंत तर तिला दवाखान्यात काय प्रकार घडला हे मला बघून सुद्धा देण्यात, ती घरात आत जाऊन पण देण्यात. नंतर बघते तर सगळं रक्ताचं सांडलेलं सगळं झालं.
आता दुःखाचा डोंगर कोसळलाय घरात, काय कसं संस्कार झाला?
त्या नराधमाला तर पहिली शिक्षा फाशीची झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर झाली पाहिजे. त्याच्या भरपूर केसेस आहेत, कारण अगोदरची केस सुद्धा असंच झालेलं आहे. त्यांच्यात आमच्या मिस्टरांनी स्वतःच्या नावावर केस दिल्यामुळेच त्यानं माझ्या मुलीचा जीव घेतला, त्याच्यामुळं त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.
अरे आमची सकाळी 10 वाजता पेपरला गेली. तिथून 3 वाजून 10 मिनिटांनी घरी आली. तर रानातमध्ये आमची मंडळी शेंगाला गेली, आमची आई गेली तर रानात सोयाबीन काढाय. मी तिथं आमचं गुरांचं गोठा आहे तिथं मी बसलो होतो. बसून बसून आणि एक तासभर पेपर सुटायला टाईम होता म्हणून झोपलो होतो. झोपलो, चावी आणि मोबाईल माझ्या उशा ठेवला. 3 वाजून 10 मिनिटांनी पोरगी आली, मला उठवलं नाही काय नाही. माझी चावी माझ्या उशाची घेतली, एकटी घरी आली, दरवाजा उघडला, ड्रेस शाळेचा गणवेश बदलला, दुसरी कपडे घातली आणि नंतर आमचा एक 15-20 मिनिटांनी सार्थक मुलगा माझा तो शाळेतून डायरेक्ट माझ्याकडनं येताच घरी आला. घरी आला तर सगळे दरवाजे ओपन होते, कडी काढून कुलप काढून सगळे दरवाजे, शेवटचा दरवाजा बंद होता. तर नंतर तो घरात आलाच नाही, घराच्या बाहेरूनच आला. बघितलं तर असं असं सँडल तर दिसतोय म्हणला दिदीचा. पळत पळत माझ्याकडे आला, पप्पा मला अहो घर उघडाय, चोर बीर घुसलेत काय? तर म्हणले अरे दिवसात चोर घुसलेत वे. तर नाही मला अहो घर सगळं उघड आहे, शेवट दरवाजा बंद आहे. मग 2 मिनिटात लगेच उठलो, चावी घेतली, बघतोय तिथं चावी बी नाही, मोबाईल फक्त आहे माझा. आलो 2 मिनिटात घरी तर सगळं दरवाजा उघडा. शेवटच्या दरवाज्यात मी गेलो, असं कडी काढताना बघतोय तर आमची मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पूर्ण पडली होती. मग तिला न दरवाजा उघडता मी दरवाजा सोडून दिला, तिला उचलली आणि इकडे घेऊन आलो. इथं आमचा मुलगा बाहेरच होता, बाहेरून बघितलं मी असं उचलून घेऊन येताना तर मुलानं पाहिलं की ठो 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 बोंब मारून रस्त्यावर गेला. रस्ता जवळच आमचा इथं आहे पाटील रस्ता. तर ओरडत गेला की शेजाबाजारी लोक गोळा झाले. मग शेजाबाजारी लोक गोळा झाल्यानंतर ते आले. मग नंतर ते रक्तानं सगळं ते भरलं होतं अंगावर, रक्त सगळं सगळं पूर्ण रक्तानं भरलं, कारण की जातं ते आपण दळायचं जातं आणि ते डोक्यात घालतं, त्या जात्यामुळे सगळं पूर्ण रक्त भरली होती. उचलून आणली, रक्त पुसलं मी थोडं इथं. मला वाटलं थोडं लागलं असेल किंवा काय झालं असेल, कानात रक्त येत होतं तिच्या. नंतर ना आमच्या इथं आमच्या शेजारी एक जोडीदारानं फोन लावला, एक गाडी बोलावली, गाडी घालून 7 नकटांना नेली. स्वतः डॉक्टरांनी तिथं चेकअप केलं, स्वतः डॉक्टर म्हणले सिव्हिलला जाऊन द्या. सिव्हिलला नेलं. सिव्हिलला नेल्यानंतर त्यांनी डायरेक्शन आत नेलं. तिथून त्यांनी काय म्हणले मला, म्हणले अहो आमची पोरगी बरी आहे का? हाय आहे बरी आहे, होईल होईल चांगली. अशी 15-20 मिनिटं गेली आणि नंतर त्यांनी सांगितलं तुमची मुलगी मौत झाली. तर अशा त्या नराधमाला फाशीची शिक्षा कठोरात कठोर लवकरच व्हावी. आणि त्याचा कोण वकील आहे त्या वकिलाने त्याची केस नाही घ्यायला पाहिजे.
माझं नाव प्रकाश काशनाथ विभूते, राहणार Saspade. Saspade गावामध्ये एक 3 दिवसापूर्वी आमच्या जी घटना घडली, एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करून तिला संपवण्याचा जो प्रयत्न केला तो नराधम शेजारीलच असून राहुल बबन यादव असं त्याचं नाव आहे आणि त्याला प्रशासनानं जास्तीत जास्त कडक शिक्षा देण्यात यावी. आणि पाठीमागे जी 1.5 वर्षापूर्वी घटना घडली, एका आमच्या पवार मुलीची जी हत्या विहिरीत टाकून विहिरीत हत्या करण्यात आली 1.5 वर्षापूर्वी, त्याचा देखील आता प्रशासनानं तपास करावा. त्यावेळी देखील त्या मुलीच्या आईनं या आरोपीचं नाव घेतलेलं असताना सुद्धा प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही आणि त्याचा तपास योग्य रीतीने केला नाही, तर आता ह्या वेळेला तसं न घडावं आणि तो पचल्यामुळं आत्ता हा त्यानं दुसरा गुन्हा केलेला असून या दोन्ही गुन्ह्याचा सखोल चौकशी करावी व बार असोसिएशननं या आरोपीचं वकिलीपत्र घेऊ नये अशी आमच्या गावाच्या सर्व गावाच्या वतीनं आम्ही त्यांना मागणी करतोय आणि त्याचा देखील त्याने विचार करावा आणि प्रशासकाने ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपीला जास्तीत जास्त कडक फाशी शिक्षा देण्यात यावी, एवढीच आमच्या गावाच्या वतीने विनंती आहे.
आमची एवढीच मागणी आहे की 1.5 वर्षापूर्वी जी घटना घडली त्या घटनेत सुद्धा याच आरोपीचा हात आहे आणि त्या घटनेचा जर सखोल तपास झाला असता, त्यावेळी पोलीस निरीक्षक तेलतुंबडे साहेबांनी सखोल चौकशी केली असती तर आज ही घटना घडली नसती. आज पीडित कुटुंबाला आम्हाला न्याय देणे, आम्हाला लवकरात लवकर न्याय मागतोय आम्ही ग्रामस्थ म्हणून. आमची एवढीच मागणी आहे की हा खटला फास्टॅग कोर्टात चालवून त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी. त्याचबरोबर मागील चौकशी, मागील घटनेचा पण तपास करून त्या मुलीला सुद्धा लवकरात लवकर न्याय द्यावा. आणि आमची बार असोसिएशनकडे एवढीच मागणी आहे की त्यांनी या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये त्यांनी आणि हा आमचा खटला लवकरात लवकर निकाली लावावा, एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे.